क्रमांक 60, शीर्षक गोधडी. टाके विणले नात्यांचे, टाके विणले नात्यांचे, नक्षीदार गोधडीला. टाके विणले नात्यांचे, नक्षीदार गोधडीला. त्यात जिव्हाळा, त्यात जिव्हाळा मायेचा, त्यात जिव्हाळा मायेचा, देखण्या सजावटीला, देखण्या सजावटीला. अशी प्रेमाची पाखर, अशी प्रेमाची पाखर, दौलत जन्मभराची. अशी प्रेमाची पाखर, दौलत जन्मभराची. नाळ जोडली रेशमी, नाळ जोडली रेशमी, छाया देते अंबराची, छाया देते अंबराची. हिचा स्पर्श रोम रोमी, हिचा स्पर्श रोम रोमी, जातो घायाळ करुनी. हिचा स्पर्श रोम रोमी, जातो घायाळ करुनी. तार तेव्हा हृदयाची, तार तेव्हा हृदयाची, छेडितो अश्रू सांडुनी, छेडितो अश्रू सांडुनी. ऊब तुझी शोधताना, ऊब तुझी शोधताना, आठवते क्षणोक्षणी. ऊब तुझी शोधताना, आठवते क्षणोक्षणी. आधार सदा वाटतो, आधार सदा वाटतो, लेकरांना मनोमनी, लेकरांना मनोमनी. पांघरून अंगावर, पांघरून अंगावर, विसर पडे कष्टांचा. पांघरून अंगावर, विसर पडे कष्टांचा. धरणीच्या कुशीतला, धरणीच्या कुशीतला, आनंद स्वर्ग सुखाचा, आनंद स्वर्ग सुखाचा. धन्यवाद.